ही विनंती करून मी आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय भारत धन्यवाद आदरणीय अजित दादा यानंतर आपण ज्यांचे विचार ऐकण्यासाठी उत्सुक आहोत त्या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब जोरदार टाळ्या बाजून आपण त्यांचे त्यांच्या ठिकाणी स्वागत करतो हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो भारतीय राज्य घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो आज या ठिकाणी लोकसभेचा फॉर्म भरण्याकरता आपल्यामध्ये उपस्थित झालेले राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजित दादा पवार आपल्या लाडक्या नेत्या सन्मानिय पंकजाताई मुंडे ज्यांचा फॉर्म भरण्याकरता आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो आहोत ते राष्ट्रीय समाज पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि खऱ्या अर्थानं जनसामान्यांचा नेता असलेले महादेवराव जानकरजी बबनराव लोणीकरजी रत्नाकर गुट्टेजी मेघना दिदी बोर्डीकर बाबाजी जी सदाबो सदाभाऊ खोतजी राजेश फिटेकरजी रामप्रसाद जी विलास खराज जी मोहन भाऊ फड संजय भाऊ केणेकर राहुल दादा लोणीकर संतोष भाऊ मुरकुटे राजेशजी देशमुख आनंदराव भरोसे व्यंकटराव शिंदे बी एन दाभाडे प्रताप भाऊ देशमुख सतीश गाडगे भावनाताई नखाते मंचावरील सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो दादांनी आत्ताच सांगितलं आम्हाला याला उशीर का झाला आज देशाचे आपल्या सर्वांचे लाडके प्रधानमंत्री माननीय मोदीजी रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाला नव्वद वर्ष पूर्ण झाले म्हणून मुंबईला एका कार्यक्रमात आले होते ज्यावेळेस आम्ही त्यांना सी ऑफ करत होतो त्यावेळेस त्यांनी आम्हाला विचारलं निवडणुकीचं सगळं ठीक चाललंय आम्ही त्यांना सांगितलं चांगला चाललाय आता तुम्ही इथन गेल्यानंतर आम्ही परभणीला चाललो आहोत महादेवराव जानकरांचा फॉर्म भरण्याकरता मोदीजी म्हणाले जानकर जी को बोल देना अठरावी लोकसभा में मैं उनका इंतजार कर रहा हूं और आप सबकी जिम्मेदारी है और मेरी ओर से परभणी वालों को बोल देना कि जानकर जी को आप क्या भेजा है अब आपकी जिम्मेदारी है जानकर जी को सकुशल दिल्ली में सांसद बनाकर भेजिये मोदीजीचा संदेश तुमच्यापर्यंत घेऊन आज मी आलेलो आहे सांगा मोदीजीना जानकरांसारखा एक खासदार तुम्ही देणार का सांगतो महादेवराव जानकर मूर्ती लहान कीर्ती महान आहे काम केलं कुरकुर नाही कुरबुर नाही सातत्याने आपल्या खात्याच काम अतिशय नेटाने करायचं सामान्य माणसाकरता काम करायचं आणि पाच वर्षामध्ये एक रुपयाचा डाग देखील या महादेव जानकरांवर कोणी लावू शकला नाही हा मंत्री फाटकाच आला आणि मंत्रिमंडळ गेल्यानंतर फाटकाच राहिला आणि आजही फाटकाच आहे आणि जन्मभर फाटकाच राहणार आहे म्हणूनच लोकांच्या मनामध्ये त्यांचं घर आहे अरे महादेव जानकरांची श्रीमंती इथे बसलेले लोक आहेत महादेव जानकरांची श्रीमंती या महाराष्ट्रातील तीन दलित गोर गरीब आदिवासी शेतकरी शेतमजूर महिला ओबीसी अल्पसंख्याक यांच्या मनामध्ये त्यांच्याबद्दल जी जागा आहे ती महादेव जानकरांची श्रीमंती आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला आणि मी अजित विशेष आभार मानेन ज्यावेळी युतीमध्ये ही जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला गेली त्यावेळी अजितदादांना आम्ही सगळ्यांनी विनंती केली की दादा या ठिकाणी महादेवराव जानकरांना आपण लढवलं पाहिजे दादांनी तात्काळ विटेकरांना बोलवलं आणि सांगितलं की आपल्याला महादेव जानकरांना ही जागा दिली पाहिजे आणि त्यांनीही ते मान्य केलं खरं म्हणजे विटेकर असतील लोणीकर असतील किंवा आमचे बोर्डीकर साहेब असतील सगळ्यांनी जोरदार तयारी केली होती पण आता या तीनही ताकदी आणि मंचावरची सगळी ताकद आता महादेवराव जानकरांच्या पाठीशी उभी राहणार आहे माननीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वात शिवसेना असेल अजितदादांच्या नेतृत्वात राष्ट्रवादी काँग्रेस असेल मोदीजींच्या नेतृत्वात तर आम्ही सगळे काम करतोय भारतीय जनता पार्टी असेल आमची रिपाई असेल आमचं रासप असेल आमच्या सराभव खोताची रयत क्रांती असेल मी सगळ्यांची नावं घेत नाही पण एक अतिशय मोठं अशा प्रकारचं महायुतीचं एक गठबंधन आम्ही तयार केलं आहे आणि आता मी तुम्हाला सांगतो मागच्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्राने एक्केचाळीस खासदार मोदीजींच्या झोळीत टाकले आता तो रेकॉर्ड आम्ही मोठणार आहोत आणि त्याहीपेक्षा जास्त खासदार या ठिकाणी मोदीजींसोबत जाणार आहेत आणि त्या खासदारांमध्ये जशा आमच्या पंकजातही असणार आहेत तसेच आमचे महादेवराव जानकर देखील त्या खासदारांमध्ये असणार आहेत हा विश्वास मला आहे बंधू भगिनी नो मोदीजींनी दहा वर्षामध्ये देश बदलला गरीबाबद्दल प्रत्येक व्यक्ती बोलायचा पण पहिल्यांदा गरीब कल्याणाचा अजेंडा या देशात कोणी राबवला असेल तर तो मोदीजींनी राबवला आपल्याला आश्चर्य वाटेल जगही तोंडात बोट घालत आहे दहा वर्षामध्ये पंचवीस कोटी लोकांना गरीबी रेषेच्या बाहेर काढण्याचं काम हे माननीय मोदी साहेबांनी करून दाखवलं जगातले अर्थशास्त्री म्हणतात हे भारतामध्ये काय आश्चर्य झालं जे विकसित देशांना जमलं नाही ते मोदीजींनी करून दाखवलं कारण मोदीजींनी मुडभर लोकांकरता काम केलं नाही गरीबाला घर मिळालं पाहिजे गरीबाला पाणी मिळालं पाहिजे गरीबाच्या घरी वीज गेली पाहिजे गरीबाच्या घरी सिलेंडर गेलं पाहिजे गरीबांच्या आमच्या महिलांना शौचालय मिळालं पाहिजे मुद्रा पाच सालो मे पुढच्या पाच वर्षामध्ये भारत आणि महाराष्ट्र ज्या प्रकारे बदलणार आहे याची कल्पना देखील आपण करू शकत नाही आज ज्या प्रकारे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी इन्फ्रास्ट्रक्चर ची कामं चालली आहेत आपल्या सगळ्यांना हातामध्ये घेतलाय नागपूर पासन गोवा पर्यंत हा शक्तीपीठ महामार्ग आहे हा शक्तीपीठ महामार्ग आपल्या आप परभणीमधनं चाललेला आहे आणि हा शक्तीपीठ महामार्ग केवळ महामार्ग नाही आहे या महामार्गाच्या त्या ठिकाणी आम्ही इंडस्ट्रियल क्लस्टर तयार करणार आहोत एमआयडीसी तयार करणार आहोत कृषी विज्ञान केंद्र तयार करणार आहोत कृषी विकासाच्या योजना तयार करणार आहोत एक प्रकारे जसा समृद्धी महामार्गामुळे पंधरा जिल्ह्यांना समृद्धी मिळाली तसं शक्तीपीठ महामार्गामुळे त्या नवीन संधी या शक्तीपीठ महामार्गामुळे या ठिकाणी निर्माण होणार आहे एकीकडे एक आपण त्या ठिकाणी आपल्या समृद्धी महामार्गाशी कनेक्टिव्हिटी तयार करू आणि दुसरीकडे शक्तीपीठ महामार्ग असणार आहे या माध्यमात विकासाची नवीन संधी या ठिकाणी निश्चितपणे तयार होताना आपल्याला पाहायला मिळेल बंधू भगिनी खऱ्या अर्थानं मोदीजींनी जे विकासाचं काम केलंय ते तर प्रत्येकाकरता या ठिकाणी आहेच पण खऱ्या अर्थानं एक जर सक्षम खासदार मिळाला लोकसभेलाही विसरायचे आणि विकासालाही विसरायचे त्यांचा फंडा पक्का होता निवडणूक आलं की उभं राहायचं लोकांची मतं मागायची आणि त्यानंतर विकासाला विसरून जायचं पण मी तुम्हाला सांगतो महादेव जानकर असा माणूस आहे जो कर्ज रूपाने तुमचं मत मागतोय आणि एक कर्ज महादेवराव जानकर पाच वर्षामध्ये विकासाच्या व्याजासहित तुम्हाला की यांना हे देखील लक्षात येणार नाही की राजकीय दृष्ट्या काय केलं पाहिजे कोणाला काय सांगितलं पाहिजे त्याच्यामुळे तुमची जबाबदारी आहे नाहीतर जानकर साहेबांनी मला निरोपच दिला नाही म्हणून कोणीतरी नाराज बसलाय मग आमची आवश्यकताच नाहीये का म्हणून कोणीतरी घरी बसलाय असं करू नका सगळे घटक पक्षाचे नेते एकत्रित एक या तुम्ही या निवडणुकीचं प्लॅनिंग करा आणि तुम्ही जानकर साहेबांना सांगा कि हे आम्ही प्लॅनिंग केलंय जानकर साहेब या प्लॅनिंग प्रमाणे तुम्ही काम करा हा जानकर साहेब असा व्यक्ती आमचे जानकर साहेब तुम्ही एकदा प्लॅनिंग केलं तुम्ही थकून जाल पण जानकर साहेब काही थकत नाही सकाळी सहा वाजता पासून रात्री चार वाजेपर्यंत गरगर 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 -गर फिरणारे आमचे जानकर साहेब आहेत त्यामुळे तुम्ही यांना सांभाळून घ्या एक सामान्य असा नेता जनसामान्यांचा सा नेता, नेता एक गरिबांचा वंचितांचा नेता परभणीच्या पदरी आम्ही दिलेला आहे सगळ्या नेते मंडळींच्या पदरी दिला आहे आता या नेत्याला त्या ठिकाणी दिल्ली पर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही तुम्ही सगळ्यांनी स्वीकारावी एवढीच विनंती तुम्हाला करतो मध्ये तर येईनच पण आज तुमचं वचन घेतो की जानकरांच्या विजयी सभेमध्ये आपण सगळे एकत्रित राहू आणि त्या विजयी करता शिंदे साहेबांसहित आम्ही सगळे तुमच्या मध्ये येऊ एवढंच या ठिकाणी बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र धन्यवाद आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यानंतर या कार्यक्रमाचं आभार प्रदर्शन सचिन देशमुख हे आभार अरे यार तुम्ही हात हो भैया हॅलो निर्धार हॅलो हॅलो आणि सर्व मनापासून स्वागत सर्वच या ठिकाणी आमदार आणि खासदार माझे आमदार सर्व पक्षाचे जिल्हाध्यक्ष आपल्या सर्वांच मनापासून या ठिकाणी स्वागत आहे परभणीची जनता आता परिवर्तन करण्यासाठी आपल्या महायुतीच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी खडी झालेली आहे परभणीच्या जनतेनं वज्रभूळ वाहन दिली आहे आणि म्हणून या या ठिकाणी लोकसभेमध्ये आता महायुतीचाच उमेदवार मोठ्या मताधिक म्हणजे हलणार नाही ना